उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या अचानक दिल्ली दौऱ्यावरती तर्कवितर्क तर खूप लढवले जात आहेत. शिंदेंची गुपचूप जी भेट होती, जो दौरा होता, या दौऱ्यामध्ये amit shah, nitin gadkari, rajnath singh यांची भेट घेतल्याची माहिती आहे. महापालिका निवडणुका, ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावरती सुद्धा चर्चा झाल्याची माहिती मिळते. यामधले जे तर्कवितर्क आहेत ते आपण बघतोय. शिंदेंचा दौरा supreme court आतल्या shiv sena पक्ष आणि चिन्हावरच्या सुनावणी संबंधी असल्याचा अर्थातच पहिला महत्त्वाचा मुद्दा आहे. राष्ट्रीय कार्यकारिणीच्या बैठकीनंतर राष्ट्रीय स्तरावरील बदलासाठी अन्य राज्यप्रमुखांच्या चर्चेसाठी हा दौरा असावा असंही म्हटलं जात आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांवरती भाजपच्या केंद्रीय नेत्यांसोबत चर्चेसाठी हा दौरा होता. ठाकरे बंधू एकत्र आल्यामुळे mahayuti ला किती फटका बसू शकतो यावर चर्चेसाठी दौरा होता. ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यामुळे मराठी मतांमध्ये किती आणि कुठे फरक पडू शकतो यावर चर्चा असल्याचाही तर्क आहे.
तर मग कदाचित वरती असं सांगितलं जाईल, ठीक आहे, सीटच्या बाबतीत थोडी ऍडजस्टमेंट आपण करूया, इन्कम टॅक्सच्या नोटिसेस आम्ही माघार घेऊ, अशी कुठेतरी वाटाघाटी नाही तर चर्चा तिथं सुरू असावी. पण फक्त प्रश्न एवढाच आहे की भाजपच्या सुद्धा अनेक नेत्यांकडे जमिनीचे विषय, इन्कम टॅक्सचे विषय, त्यांच्याकडे नोटिसेस जात नाही. त्यांचा जो दुसरा मित्र पक्ष आहे, दादांच्या पक्षाच्या नेत्यांकडे इन्कम टॅक्सच्या नोटिसेस जात नाही, पण eknath shinde साहेबांकडे जातात. हे मात्र त्या ठिकाणी आपल्याला अभ्यास करण्यासारखं आहे. कदाचित मुंबईचं इलेक्शन नाही तर eknath shinde साहेबांची ताकद कुठेतरी कमी करण्याचा प्रयत्न हा भाजपकडनं होतोय, असं कुठेतरी चित्र आता आपल्या सगळ्यांना बघायला मिळायला लागलेलं आहे.